आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आजपासून कसमादेत घुमणार "आग्या ओ" चा जयघोष, गावोगावी चक्रपूजेचे आयोजन. विरगाव. नवरात्र म्हणजे आदिशक्तीची उपासना, भक्तिभावाने देवीच्या विविध रूपांचे पूजन करण्याचा पर्व. नवरात्री दरम्यान सप्तशृंगी मातेच्या दर्शनासोबतच गावागावात चक्रपूजेचा विधी केला जातो. या पूजेत देवीचे प्रतीक म्हणून धातूचे चक्र किंवा पाट ठेवले जाते. त्यावर हळद, कुंकू, फुले, अक्षदा व नारळ अर्पण करून देवीचे आवाहन केले जाते. कसमादेत आजपासून घराघरात "आग्या ओ" असा जयघोष ऐकू येणार आहे. घरातील स्त्रिया चक्राभोवती परिक्रमा घालतात, देवीची गाणी म्हणतात आणि आरती करतात. स्त्रिया उपवास पाळून देवीला नवस करतात. सुखसमृद्धी, कुटुंबाचे रक्षण, आरोग्य व संततीसाठी प्रार्थना करतात. भाविक "जय अंबे गौरी" आणि "सप्तशृंगी माते की जय" अशा घोषणांनी परिसर दुमदुमवतात. घराघरात चक्रपूजेच्या वेळी "आग्या ओचा" गजर घुमतो. चक्रपूजा ही केवळ धार्मिक विधी नसून आध्यात्मिक शांती, मानसिक स्थैर्य आणि समृद्धीचा मार्ग आहे. श्रद्धा, भक्ती आणि शुद्ध मनाने ही पूजा केल्यास देवीची कृपा मिळते. आयुष्यातील अडथळे दूर होतात. मंत्रोच्चार, धूपदीप यामुळे घरातील व मनातील नकारात्मकता दूर होते. भय, अडचणी, दुष्ट प्रवृत्ती यापासून रक्षण मिळते. नवरात्र काळ हा देवीच्या उपासनेसाठी सर्वात शुभ मानला जातो. आजपासून कसमादेत गावोगावी चक्रपूजा केली जाते. यावेळी नातेवाईक, मित्रपरिवार यांना सहकुटुंब आमंत्रित केले जाते व आग्रहाने त्यांना जेवणरूपी प्रसाद दिला जातो. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.